नमस्कार मित्रांनो, आपल्या मालिका मंत्र मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूपच मस्त असा ट्विस्ट घडलेला आहे. आजचा व्हिडिओ सायलीसाठी संपूर्ण बघा. चला तर सुरुवात करूया. नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. प्रेक्षकांनो, आश्रमातील सर्व मुलामुलींचा ग्रुप फोटो पाहिल्यानंतर इथं प्रताप काकांच्या समोर आता खरी तन्वी सायली असल्याचं सत्य उघडकीस आलेलं असतं आणि त्यामुळं इथं प्रताप काका संपूर्ण सुभेदार कुटुंबाला आता सायली हीच खरी तन्वी असल्याचं आणि प्रिया ही खोटारडी मुलगी असल्याचं सत्य सांगत खूप मोठ्या सत्याचा उलगडा केलेला असतो. त्यामुळं इथं प्रियाचं भांडं पुन्हा एकदा फुटलेलं असतंच, त्याचबरोबर प्रियाची हकालपट्टीसुद्धा झालेली असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीनं गोष्टी उलगडत जाणार आहेत आपण सविस्तरपणे बघूया. प्रियाचा खोटारडेपणा दिवसेंदिवस वाढतच चाललेला असतो, तेव्हा इथं अर्जुननं तिला एक लीगल नोटीस पाठवलेली असते. तेव्हा प्रिया इथं आजारपणाचं नाटक करते आणि रविराज काकांना अर्जुनला आता फोन करायला सांगते आणि मग रविराज काकासुद्धा आपल्या खोटारड्या मुलीची बाजू घेतात आणि अर्जुनला म्हणतात की ती आजारी आहे, ते एका वेगळ्या स्ट्रोमामध्ये आहे, त्यामुळं ती चौकशीला येऊ शकत नाही आणि तू सुद्धा तिला जबरदस्तीनं या सगळ्या प्रकारांमध्ये खेचून घेऊ नकोस असं रविराज काका म्हणतात. तेव्हा अर्जुननं आता एक शक्कल लढवलेली असते. अर्जुन म्हणतो ठीक आहे, चौकशी तर होणारच, चौकशी इथं सायकोलॉजिस्टच्या अंडर होणार असं आता अर्जुननं सांगितलेलं असतं. त्यामुळं आता प्रियाला कुठलंही नाटक करता येत नाही. सायकोलॉजिस्टच्या अंडर चौकशीला यावंच लागणार असं असतं, कारण तिथं डॉक्टर स्वतः असणार आहेत. त्यामुळं इथं आता चौकशीला तर प्रियाला जावंच लागतं. अर्जुननं सांगितलेलं असतं, आता जरी तू नाही म्हणालीस ना तरीसुद्धा तुझ्या विरोधामध्ये मी पोलीस कंप्लेंटसुद्धा करू शकतो, त्याच्यामुळं चौकशीला तुला यावं लागणार, कुठलंही नाटक करू नकोस, नाहीतर तुला डिरेक्टली डॉक्टरांकडे घेऊन जाता येईल, ही सुद्धा परवानगी मी घेतलेली आहे. त्यामुळे इथं रविराज काकांना सुद्धा नाही म्हणता येणार नाही. अर्जुनला हे माहीत असतं आणि म्हणूनच इथं अर्जुननं खूपच छान पद्धतीनं ही आयडिया आता केलेली असते. त्यामुळं इथं तिला दुसरी एक नोटीस दिली जाते व इथं प्रिया नाटक करते आणि म्हणते, आई मी जाऊन आलेस. तेव्हा कल्पना म्हणते, अगं कुठं चाललीस तू? तेव्हा प्रिया नाटक करतच म्हणते, अगं आता तुझ्या मुलीला इथं चौकशीसाठी जावंच लागणार ना, सायकोलॉजिस्टच्या अंडर का होईना पण चौकशी माझी होणारच. अर्जुन माझ्यावरती किती खोटे नाटे आरोप करतोय हे तर तुला माहीतच आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, आणि चौकशीसाठी तुला यावंच लागेल, आता कुठलंही नाटक करू नकोस, नाहीतर तुझ्या विरोधामध्ये पोलीस कंप्लेंटसुद्धा केली जाईल आणि त्याचंसुद्धा वॉरंट तुझ्याकडे येईल. त्यामुळे प्रेक्षकांनो, आता प्रियाला इथं खूपच जास्त अर्जुनचा राग आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो, तुझ्यावरती आरोप जे होत आहेत ना ते तुझ्या गुणांमुळे होत आहेत, ही गोष्ट तू जरा लक्षात ठेव. तेव्हा इकडं प्रिया आता इथं चिडचिड करते आणि लगेचच निघून जाते. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो की जिथं कुठं जायचं असेल तिथं जा, पण जे टायमिंग दिले ना त्या टायमिंगमध्ये माझ्या ऑफिसमध्ये हजर राहायचं.
आम्हाला तिथं थांबायला कुणाला वेळ नाहीये. तेव्हा इकडे आता अर्जुन तिची वाट बघत सुद्धा बसायला त्याला अजिबात वेळ नसतो, कारण कधी तिची एकदा वाट लावून टाकतोय याची अर्जुन खूपच जास्त आतुरतेनं वाट बघत असतो. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथं आता खूप मोठं सत्य अर्जुनला कळणार असतं. सायकोलॉजिस्टच्या अंडर चौकशी होत असताना अर्जुन तिला काही प्रश्न विचारत असतो. अर्जुन तिला विचारतो की ज्या वेळेला तू आश्रमामध्ये गेलीस तेव्हापासून जे जे काही घडलं ते मला सांग. तेव्हा प्रिया पुन्हा आपल्या खोट्याचा पाढा सुरू करते आणि म्हणते की मग इथं आता मधुभाऊ आणि विलासमध्ये भांडण सुरू झालं आणि मधुभाऊंनी पिस्तूल काढली आणि विलासला गोळी मारली. तेव्हा अर्जुन विचारतो की कुठल्या खिशातून पिस्तूल काढली मधुभाऊंनी आणि कुठून आणलं होतं काही माहिती आहे का? तेव्हा प्रिया म्हणतो आता मला काय माहिती पिस्तूल कुठून आणलं होतं, पण ते त्यांनी पिस्तूल हे डाव्या खिशातून काढलं, कारण प्रियाला एक गोष्ट कळलेली असते की मधुभाऊ डावखुरे आहेत, त्याच्यामुळं पिस्तूल हे डाव्या खिशातून काढलं हेच आता आपण बोलायला हवं. तेव्हा इथं प्रिया म्हणते की पिस्तूल डाव्या खिशातूनच काढलं. अर्जुन म्हणतो हो का, पण आधी जेव्हा तू स्टेटमेंट दिलंस ना तेव्हा पिस्तूल हे मधुभाऊंनी कुठून काढलं हेच तुला माहीत नाहीये. तू काय म्हणालीस, मधुभाऊंनी पिस्तूल कुठून काढलं मला माहितीच नाहीये, मग आता तू तुझं स्टेटमेंट का बदलतेस? आता तुला जेव्हा कळलंय की मधुभाऊ डावखुरे आहे तेव्हा तू तुझं स्टेटमेंट बदलतेस ना? अगं तन्वी कधीतरी खरं बोल ग, प्रत्येक वेळेला काय तू स्टेटमेंट बदलतेस? तेव्हा इथं रविराज काका सुद्धा बसलेले असतात, तरी सुद्धा अर्जुन काही घाबरतोय का? अर्जुन तिला इथं सडेतोड उत्तरही देतच असतो. तेव्हा आता प्रिया म्हणते अर्जुन तुला जर जी उत्तरं अपेक्षित आहेत ती मी तुला देते ना, सांगते ना की डाव्या खिशातून पिस्तूल काढलं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो अच्छा, मग जर मधुभाऊ डावखुरे होते तर मग विलासला गोळी ही त्यांच्या उजव्या बाजूला लागायला हवी होती ना, विलासला डाव्या बाजूला गोळी कशी काय लागली? तेव्हा इकडं मधुभाऊ जर डावखुरे आहेत ना तर त्यांच्या डाव्या बाजूला गोळी कशी काय लागली? तेव्हा इथं प्रिया आता बोलते काय ते तिचं तिलाच कळत नसतं, कारण अर्जुननं तिला प्रश्न विचारून भंडावून सोडलेलं असतं. अर्जुन म्हणतो की ज्या ठिकाणी तू लपली होतीस ते ठिकाण कुठलं होतं? तेव्हा प्रिया म्हणते की आता ते आठवत असते की तिनं काय सांगितलं. तिने इकडं कपडे शिवायची मशीन सांगितली की टेबल सांगितलं, कारण ती लपून एका रूममध्ये बसलेली असते आणि तिथं कुसुमताईचं कपडे शिवायचं मशीन असतं, पण तिनं खोटं स्टेटमेंट दिलेलं असतं की ती टेबलच्या मागे लपली होती. तेव्हा अर्जुन म्हणतो सांग ना तन्वी, कुठं लपून बसली होतीस? तेव्हा प्रिया म्हणते की मी टेबलच्या मागेच लपून बसले होते. तेव्हा अर्जुन म्हणतो तो नक्की ना की त्या कपडे शिवायच्या मशीनच्या मागे जाऊन लपून बसली होतीस? तेव्हा प्रियाला आठवत नाही, तिला आठवतं तिनं स्टेटमेंटमध्ये टेबलच सांगितलं होतं. तेव्हा ती म्हणते नाही, मी टेबलच्या मागेच लपले होते. तेव्हा अर्जुन म्हणतो मग टेबलच्या मागे लपल्यानंतर तुला दुसऱ्या दारामध्ये कुणी कुणाचा खून केला हे बरोबर तुला दिसलं का? कारण तू तर टेबलच्या मागे लपून बसली होतीस ना, आणि तिथून आम्ही बघितलं तर तिथून काही स्पष्ट दिसत नाहीये, कारण मधुभाऊंची तर तुझ्याकडे पाठ होती, बरोबर की नाही? मधुभाऊंची तुझ्याकडे पाठ असताना तुला कसं काय दिसलं की पिस्तूल नक्की कोणी काढलं, विलासनं सुद्धा काढलं असेल? तेव्हा इथं आता प्रिया म्हणते की नाही नाही, पिस्तूल मधुभाऊंनाच काढलेलं आहे, त्यांनीच तर गोळी मारली ना. तेव्हा अर्जुन म्हणतो अच्छा, म्हणजे तुला पाठीमागून दिसत नाही या पिस्तूल नेमकं काढलं कोणी?
पण तुला हे माहीत आहे की गोळी मधुभाऊंनीच मारली, हो की नाही? मग जर गोळी मधुभाऊंनी मारली तर मग त्या पिस्तूलवरती एका लेडीजच्या हाताचे फिंगरप्रिंट कसे काय सापडतात? तेव्हा इथं प्रिया आता पूर्णपणे टेन्शनमध्ये आलेली असते. तर इथं फॉरेन्सिक लॅबच्या रिपोर्टनुसार त्याच्या हाताचं फिंगरप्रिंट्स त्या पिस्तूलवरती सापडलेलं असतं. तर आता प्रियानं ते पिस्तूल घेऊन पुसलेलं असतं आणि मग मधुभाऊंच्या हातामध्ये दिलेलं असतं. पण ज्या वेळेला फॉरेन्सिक लॅबमध्ये आता त्याचे रिपोर्ट तयार केले जातात तेव्हा एका लेडीजच्या हाताचं फिंगरप्रिंटसुद्धा त्याच्यावरती सापडतात. मग जर मधुभाऊंनीच गोळी मारली तर मग त्याच्यावरती एका लेडीजच्या हाताचे ठसे कसे काय उमटतात ग? मग कुणीतरी ते पिस्तूल पुसून मधुभाऊंच्या हातामध्ये दिलंच असेल ना? जर मधुभाऊ स्टार्टिंगपासून ते आत्तापर्यंत सांगायला लागलेत की साक्षीनंच विलासचा खून केलाय, तर मग साक्षीनं खून केल्यानंतर त्याच्यावरचे फिंगरप्रिंट्स पुसून मधुभाऊंच्या हातामध्ये देऊ शकतात ना? इकडे आता मधुभाऊंनी जर खून केला असता तर मग पिस्तूल हे त्यांच्या डाव्या हातामध्ये हवं होतं ना? पण जर म्हणतेस की डाव्या हातांनी त्यांनी पिस्तूल काढलं आणि त्यांनीच गोळी मारली, मग ज्या वेळेला इथं पोलीस आले होते त्यावेळेला मधुभाऊंच्या उजव्या हातामध्ये पिस्तूल कसं काय आलं? जर ते डावखुरे आहेत आणि डाव्या हातांनी पिस्तूल काढलं असं तुझं म्हणणं आहे, तर मग पिस्तूल उजव्या हातामध्ये कसं काय होतं? आणि त्याच्यावरती फिंगरप्रिंट सुद्धा त्यांच्या उजव्या हाताच्याच आलेले आहेत. तेव्हा इकडे आता प्रिया गोंधळते. प्रिया जे काही बोलत असते सगळं खोटंच, त्याच्यामध्ये एक शब्द खरा हा सुद्धा नसतो. तेव्हा रविराज काकांना सुद्धा कुठंतरी संशय येतो की प्रिया काय बोलते, म्हणजे एक सुद्धा प्रश्न सरळच आणि खरं उत्तर नाहीच आहे की जे काही बोलते सगळं खोटंच बोलते. हिनं नक्की खून करताना बघितलंय ना की कोणी खून केलाय हे खरोखर साक्षीला वाचवण्याचा प्रयत्न करतेय. तेव्हा इथं सायकोलॉजिस्ट आता सडेतोड उत्तर देताना असं म्हणत असतात की तन्वी किल्लेदार, तुम्ही आतापर्यंत अर्जुन सुभेदार यांनी विचारलेल्या प्रश्नाचं एक सुद्धा सरळ आणि खरं उत्तर दिलेलं नाहीये. तुम्ही जे काही बोलताय ना ते मला खोटंच बोलताय असं वाटतंय. तुमच्याकडे बघून तुमची बॉडी लँग्वेज आणि तुमची उत्तरं ही पूर्णपणे खोटी आहेत. तुम्ही एक सुद्धा प्रश्नाचं खरं उत्तर दिलेलं नाहीये. तुम्ही कॉन्फिडंट तर बिलकुल नाही आहात. प्रत्येक प्रश्नावरती उत्तर देताना तुम्हाला 10 वेळा विचार करावा लागतोय आणि तुम्ही खूपच जास्त फ्रस्ट्रेटेड होताय असं सुद्धा आता सायकोलॉजिस्ट म्हणतात. तेव्हा रविराज काका पण गप्पच होऊन जातात, कारण जर प्रिया ही खरी आहे तर तिनं खरी खरी उत्तरं कॉन्फिडंटली दिली असती ना, जशी मधुभाऊ देतात. मधुभाऊ प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे व्यवस्थितरित्या देतात आणि त्यांच्यामध्ये अजिबात फेरफार होत नाही, बदल होत नाही. ते उत्तर आधी त्यांनी दिलं तेच उत्तर त्यांनी आत्ता सुद्धा दिलेलं आहे. अर्जुन म्हणत असतो तर इथं सायकोलॉजिस्टच्या अंडर आता चौकशी करण्याचं कारण हेच असतं की अर्जुनला रविराज काकांना दाखवून द्यायचं असतं की तन्वीला जेव्हा चौकशीसाठी बोलावलं जातं तेव्हा ती कशा पद्धतीची उत्तरं देते. एक सुद्धा उत्तर सरळ नाही, एक सुद्धा उत्तर खरं नाही, जेवढं बोलते तेवढं खोटंच. त्यानंतर प्रेक्षकांना चौकशी झालेली असते, सायकोलॉजिस्टना सगळं काही लिहून घेतलेलं असतं आणि उत्तर देताना ते हेच म्हणाले असतात की एक सुद्धा उत्तर खरं नाहीये, तू जेवढं बोलतेस तेवढं खोटं आहे. तेव्हा इकडं प्रिया आता पूर्णपणे टेन्शनमध्ये आलेली असते. कोर्टामध्ये माझी वाट लागणार हे तिला आता नक्कीच वाटलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांना अजून एक महत्त्वाची गोष्ट घडते ती म्हणजे इथं आता मधुभाऊंकडे वात्सल्य आश्रमामध्ये ते जेव्हा गेलेले असतात तेव्हा अल्बम घेऊन आलेले असतात. त्याच्यामध्ये लहान मुलांचे, काका काकूंचे सगळ्यांचे ग्रुप फोटोज असतात. मी खोटं का बोलेन? आणि हे बघा प्रतापराव, तुम्ही माझ्याबद्दल काही विचार करा, पण मी कधीच खोटं बोलत नाही. जे काही आहे ते आत्तापर्यंत मी खरंच बोलत आलोय. प्रियानं माझ्या विरोधात साक्ष दिली आहे ना, ती सुद्धा खोटीच आहे, हे तुम्हाला लवकरच कळेल. मी अजिबात खोटं बोलत नाहीये. ही माझी सायली आहे, ही प्रिया आहे. मागच्या वेळेला मी प्रियाच्या रूममध्ये गेलो ना, तो सायलीचा फोटोच आणायला गेलो होतो, तेव्हा तिनं फोटो द्यायला होईल, दाखवायला तयार होईल म्हणून तिनं माझ्यावरती चोरीचा आरोप केला. माझ्यावरती तिने इथं चोरीचा आरोप केला आणि मग मला गप्प केला. पुन्हा मी माझ्या साऊबाळाचा फोटो तिच्याकडे बघायला सुद्धा गेलो नाही आणि मागायला सुद्धा गेलो नाही. तेव्हा इकडं आता प्रताप काका म्हणतात की मधुभाऊ चला जरा माझ्याबरोबर. आणि हॉलमध्ये आता तिथं प्रतिमाचा फोटो असतो, पण तिथं प्रतिमाचा आणि जो तन्वीचा फोटो असतो तो नसतो. तो फोटो कुठं आहे असं प्रताप काका विचारतात, तर सायली म्हणते तो फोटो मी आपल्या आउटहाऊसमध्ये ठेवलेला आहे. तेव्हा इकडं आता सायली जाते आणि तो फोटो घेऊन येते. तेव्हा प्रताप काका म्हणतात की मधुभाऊ आता सांगा हा फोटो कुणाचा आहे? तेव्हा मधुभाऊ म्हणतात ही तर माझी सायली आहे, पण प्रतिमाताई बरोबर काय करतेय? तेव्हा इथं आता सगळेजण आश्चर्यानं बघायला लागतात. प्रियाला आता पूर्णपणे घामच फुटतो. तिला असं वाटतं की चला आता मधुभाऊंनी नको ते सांगितलं असेल की मी खरी तन्वी नाहीये, सायली खरी तन्वी आहे. त्यामुळे इथं आता प्रिया मागेच जरा थांबते. प्रताप काका म्हणतात की ही सायली आहे का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात हो, ही माझी साऊ बाळ आहे आणि प्रियाचा फोटो हा आहे. तेव्हा प्रियाचा वेगळाच फोटो खुर्चीवरती बसलेल्या मधुभाऊंनी आता दाखवल्यानंतर इथं प्रताप काका म्हणतात की तरी पण मला वाटतच होतं की प्रतिमाचे सगळे गुण सायलीमध्ये कसे काय आले. तेव्हा आता प्रियाचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आलेला असतो. तेव्हा प्रताप काका म्हणतात की सायलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात अगदी लहानपणापासूनच आहे, जन्मखूण आहे तिच्या पायावरती. तेव्हा सायलीच्या पायावरती सुद्धा ते आता तळपायावरची जन्मखूण असल्यामुळे इथं सगळ्यांच्या मनामध्ये संशय तर निर्माण झालेलाच असतो की सायली ही खरी तन्वी नाहीये ना. त्याच्यामुळेच मधुभाऊंनी आता प्रियाचा खोटारडेपणा सगळ्यांच्या समोर आणत सायली हीच खरी तन्वी असल्याचं सत्यसुद्धा सांगितलेलं असतं आणि ते सगळ्यांना आता पटलेलं सुद्धा असतं. सगळ्यांच्या मनामध्ये आता प्रियाच्या विरोधामध्ये खूपच मोठा संशय निर्माण झालेला असतो. आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. धन्यवाद.